शरद माणिक सानप, राहणार वरझडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
काय मागण्या आहेत तुमच्या?
मागण्या, मुलाचं जे सर्टिफिकेट काढलं होतं पन्नास टक्के ऑफलाईन आलं होतं, डॉक्टरांनी व ज्या कमिटीने निर्गमित केलं आहे ते पन्नास टक्के आणि इकडं ऑनलाईन करायला आले होते त्यांनी वीस टक्के केलं. त्यांना मी सांगितलं की बाबा सी एस साहेबांना भेटलो मी, सर हे असं असं झालं आहे. ते म्हणले काय नाही, ते तसंच असतं आणि सॉफ्टवेअर कॉम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअरच तशा प्रकारचं आहे, पन्नास टाकलं तर वीस येतं, दहा टाकलं तर पाच येतं किंवा पाच टाकलं तर शंभर येतं, अशी त्यांची ती सॉफ्टवेअर आहे. तर जर तसं सॉफ्टवेअर जर असेल तर मेडिकल बोर्डाची काय गरज बसवायची? मग डायरेक्ट सॉफ्टवेअरवरच आपल्याला सर्टिफिकेट मिळेल ना आधार कार्ड दिल्यावर, तपासण्याची काय गरज आहे? एक तर त्यांनी तसं सॉफ्टवेअर आहे मीडिया पत्रकार समोर डिक्लेअर करावा, नाही तर माझं सर्टिफिकेट दुरुस्त करून द्यावा. त्यांना जर जास्त खोल पाण्यात नसेल जायचं तर माझं सर्टिफिकेट मुलाचं दुरुस्त करून देण्यात यावा. दुसरी मागणी आहे की गेले चार दिवसापासून मी उपोषण करतोय, गेले ते चार दिवस झाले तरी माझ्याकडं कुणीच आलं नाही. मी मग शेवटी शिट्टी आमरण उपोषण करता करता शिट्टी वाजव सुरू केलंय आणि ते का की आत्मदहनची सुद्धा नोटीस दिलेली आहे त्यांना आणि मागणी देत असताना त्याच्यामध्ये ते चार मागण्या आहेत नि- निवेदनामध्ये. तर शेवटची मागणी अशी आहे, तुम्हाला जर कुठलंच मान्य नसेल तर मला आत्मदहन करायला परवानगी द्यावा, मला न्याय मिळाला नाही म्हणून मी आत्मदहन करून करून टाकीन.
तुमची मागणी मान्य नाही झाल्यावर पुढची भूमिका कशी असेल?
हो,
पुढचं आंदोलन कसं असेल तुमचं?
माझं याच्यानंतरचं शेवटचं स्टेप केव्हाही कधीही मी आत्मदहन करू शकतो. राजूरकर म्हणून एक क्लार्क तिथं ऑनलाईनला कॉम्प्युटर, त्यांनी हा प्रकार केलेला आहे. एक तर त्यांना कायमचं निलंबित करण्यात यावं, दुसरी गोष्ट सी एसनी त्याचा स्वतःची भूमिका स्पष्ट करावं मीडिया पत्रकारासमोर. ते बी कॉम्प्युटर इथं आणायचं आणि कॉम्प्युटरमध्ये सॉफ्टवेअर आहे म्हणून हा सिद्ध करायचं, कारण हा दिव्यांग बांधवांना खूप याचा त्रास आहे.